परी आदरिले कर्म दैवे, जरी समाप्ती ते पावे, तरी विशेषे तेथ तोषावे हेही नको. परंतु दैवयोगाने तू आरंभलेले कर्म पूर्ण झाले तरी त्याचा तू विशेष संतोष मानू नकोस. की निमित्ते कोणे एके, ते सिद्धी न वचतांची ठाके, तरी तेथिंचेनी अपरितोखे क्षोभावेना. किंवा कोणत्याही कारणाने ते कर्म सिद्धीस गेले नाही, अर्धवट राहिले, तरी त्याबद्दल मनात असंतोष मानू नकोस व मनाला त्रासही करून घेऊ नकोस. आचरता सिद्धी गेले, तरी काजाची कीर आले, परी ठेलियाही सगुण जहाले, ऐसेची मानी. कर्म सिद्धीस गेले तर खरोखर आपले काम झाले आणि जरी ते अपूर्ण राहिले तरी ते सफल झाले असे समजावे. देखे जेतुलाले कर्म निपजे, तेतुले आदिपुरुषी समर्पिजे, तरी परिपूर्ण सहजे जहाले जाणे. असे पहा की जेवढे कर्म केले जाते तेवढे आदिपुरुष जो ईश्वर त्याला जर अर्पण केले तर ते सहजच परिपूर्ण झाले असे समज. देखे समता सत्कर्मी, हे जे सरसेपण मनोधर्मी, तेची योग स्थिती उत्तमी प्रशंसिजे. हे पहा, पूर्ण झालेल्या कर्माविषयी आणि अपूर्ण राहिलेल्या कर्माविषयी मनाचा समतोलपणा राखणे हीच खरी योगस्थिती होय. योगस्थितीची प्रशंसा ज्ञानी पुरुष करतात.